नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचा स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असात तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचो अनुभव आपणाक मुजावर नावाच्या आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबरनी पाठवलेलो आणि तो मी तुमच्यासमोर कथेच्या स्वरूपात मांडतोय. मित्रांनो, जिन्नात जिन्नात म्हणजे मुस्लिम समाजातील एक भयंकर भूत, जो खूप शक्तिशाली असता, ज्याच्यात एखाद्याचा चांगल्या करण्याची पण ताकद असता आणि एखाद्या धुळीक मिळवण्याची पण ताकद असता. जिन्नात कधीच कोणाक जाणून बुजून त्रास देत नाही, पण जर कोणी त्यांका हलक्यात घेतला तर मात्र त्याचे गंभीर परिणाम त्यांका भोगूचे लागतात. असे अनेक कथा ऐकण्यात असत की जिन्नातने अनेक गोरगरिबांचा भला पण केलेला असा, त्यांका मदत पण केलेली असा. जिन्नात या भूत जंगलात, गुहेत, पडीक घरात, ज्या ठिकाणी माणसांचो वावर कमी असता त्या ठिकाणी प्रामुख्यान रवता. तेका स्वच्छता खूप आवडता. एखादी स्वच्छ जागा पण त्यांचा रवण्याचा ठिकाण असाक शकता. आपले सबस्क्रायबर मुजावर यांच्या म्हणण्यानुसार वातावरणात वाऱ्यान निर्माण होणारी वावटळ ही वाऱ्यामुळे निर्माण होत नसान, ती जिन्नातांच्या गोल गोल फिरण्यामुळे तयार होता. आणि मनानच लोक जेव्हा वातावरणात वावटळ तयार होता तेव्हा वावटळीपासून दूर जातात. ह्याच त्याचा मुख्य कारण असता. जिन्नातांका मिठाई, घिवर, जिलेबी, पेढे यांसारखे गोड पदार्थ खूप आवडतात. एखाद्या बाजारपेठेत काही गरीब लोक रस्त्याच्या कडेक बसान मिठाई विकताना आपणाक दिसून येतात. दिवसभर जर त्यांची मिठाई नाही खपली तर संध्याकाळी कातळ वेळेक मात्र अचानक त्यांच्याकडे गिरायकांची लाईन लागता आणि सगळी मिठाई काही क्षणातच आपणाक खपलेली दिसता. आणि ह्या सगळा जिन्नातांमुळे होता, कारण त्यावेळी त्या मिठाईवाल्यांकडे कधी न बघितलेली माणसा आपणाक मिठाई खरेदी करताना अचानकपणे दिसाक लागतात.
जिन्नातांची आपल्याच प्रमाणे एक आगळी वेगळी दुनिया असता. ते आपल्याच दुनियेत जीवन जगत असतात. ते सतत आपल्या आजूबाजूक वावरत असतात, पण त्या कधीच आपणाक जाणवणार नाही किंवा समजणार पण नाही. एक गोष्ट मात्र नक्की असा, काही काही वेळा आपणाक चालता चालता ठेच लागता. कधीतरी आपण पाय घसरून अचानक पडतो. कधीतरी आपणाक येऊन कसली तरी वस्तू अचानक येऊन आदळता. तेव्हा त्या ठिकाणी जिन्नातांचो नक्कीच वावर असता, पण आपणाक हे गोष्टी काय कळत नाही. जिन्नातांमध्ये लग्न देखील होतात. त्यांच्यात एखादो जिन्नात मेल्यावर त्याची अंत्ययात्रा पण निघता. म्हणजे माणसाप्रमाणे सुखदुःखाचे क्षण जिन्नातांमध्ये सुद्धा असतात. मुस्लिम समाजातील जे मदरशामध्ये मुलांका शिकवणारे मौलवी असतात, त्यांनी जर त्यांच्या धर्माप्रमाणे मंत्रसिद्धी प्राप्त केली असत तर त्यांका मात्र जिन्नात अगदी स्पष्ट डोळ्याने दिसतात. पण त्याच्यासाठी खूप साधना, मंत्रपठण करून सिद्धी आणि शक्ती प्राप्त करूची लागता. आणि जर एखाद्या मौलवीन जर ह्या सगळा केल्यान तर तेका जिन्नात दिसना तर सोडाच, जिन्नातांसोबत तेका संवाद पण साधूक मिळता आणि त्याची रहस्य जाणून घेऊक सुद्धा येतात. पण ह्या तेवढाच खतरनाक आणि जीवावर बेतणारा काम असता. ह्या कोणाच्या साध्या सुध्या माणसाचा काम नसता, लक्षात ठेवा. असोच एक प्रसंग आज मी तुमका सांगतोय. एके दिवशी मदरशामध्ये मौलवी मुलांका त्यांच्या धर्माचा तत्वज्ञान शिकवत असतात. मुला पण मदरशांमध्ये दोहे कलमा मोठमोठ्यान पठण करत असतात. समोर मौलवी एका लाकडी खुर्चीत बसलेले असतात. दुपारी 12ची वेळ. मौलवी अचानक उठान मदरशाच्या दरवाजावर येऊन उभे राहतात. मौलवी अचानकपणे दरवाजाकडे उभे राहिलेले बघून मुलं आश्चर्यचकित होतात आणि त्यांच्याकडे बघूक लागतात. मुलांचो दोहे पठणाचो आवाज कमी होता. सगळी मुलं मौलवींकडे एका कुतूहलान बघूक लागतात. इतक्यात मौलवी आपलो उजवो हात सरळ दरवाजातून बाहेर काढतात आणि समोर धरतात. काही क्षणातच त्यांच्या हातावर मिठाईचो एक मोठो पुडो दिसता. सगळी मुलं ह्या सगळा बघत असतात. ह्या सगळा बघून मुलं हैराण होतात. ती म्हणतात, अरे आजूबाजूक तर कोणच दिसणार नाही आणि मौलवींच्या हातावर मिठाईचो पुडो ठेवलो तरी कोणी? मौलवी तो मिठाईचो पुडो घेऊन मदरशामध्ये येतात. त्या मिठाईच्या पुड्याबाबत जेव्हा मुला त्यांका विचारतात तेव्हा ते विषय बदलून वेळ मारून नेतात. मात्र मुला घराकडे जाऊन आपल्या आई वडिलांका मदरशात घडलेली ह्या मिठाईच्या पुड्याची बातमी जाऊन सांगतात.
तसे एका मुलाचे वडील दुसऱ्या दिवशी मौलवींकडे पोचतात आणि घडलेल्या प्रकाराबद्दल विचारणा करतात. तेव्हा मौलवी त्यांका सगळो प्रकार समजावून सांगतात. मौलवी म्हणतात की मी जेव्हा मदरशात बसलेले तेव्हा दुपारी 12 वाजता अचानक माका बँडबाजा वाजल्याचो आवाज येऊक लागलो. तसो मी मदरशाच्या बाहेर येऊन दरवाजावरती उभो रवलय आणि ह्याचो शोध घेतोय की बँडबाजा वाजता तरी खंय. इतक्यात माका मदरशाच्या समोरच्या बाजून जिन्नातांच्या लग्नाची वरात येत असताना दिसता. त्या वरातीत अनेक जिन्नात असतात, नवरा नवरी असतात आणि त्या वरातीतले काही जिन्नात हे मिठाईचे पुडे वाटत होते. एका जिन्नातान माझ्यासमोर एक मिठाईचो पुडो धरल्यान आणि मी हात सरळ समोर करून तो मिठाईचो पुडो स्वीकारलय. काही क्षणातच ती जिन्नातांची वरात पुढे निघान गेली. ह्या ऐकान त्या मुलाच्या वडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली आणि तो घाबरान त्याचे हातपाय कापाक लागले. तो घाई गडबडीन घरात निघान गेलो. मित्रांनो, त्या मौलवीन आपल्या मंत्रपठणाच्या जोरावर सिद्धी प्राप्त केल्यामुळे त्यांका जिन्नातांच्या लग्नाची वरात दिसली होती आणि त्यांचो आदर करण्यासाठी म्हणान जिन्नातांनी त्यांका मिठाईचो पुडो भेट दिलो होतो आणि तो मौलवींनी स्वीकारलो होतो. अशा प्रकारे जिन्नातांची पण एक वेगळी दुनिया असता आणि आपल्या दुनियेत ते सगळे व्यवहार नीटपणे करत असतात. मित्रांनो, ही जर गोष्ट तुमका आवडली असत तर जास्तीत जास्त लोकांका शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर आजच तुम्ही ह्या चॅनलवर इला असाल तर चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नकात. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेते. धन्यवाद.